नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे PUNE KA TEMPO WALA AJIT DADA या ब्लॉगमध्ये. आणि मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये एक खास अनाउन्समेंट होणार आहे तुमच्या सगळ्यांसाठी. जर तुम्ही पुण्यामधले पोर्टर पार्टनर असाल तर तुमच्यासाठी हा ब्लॉग खूप महत्त्वाचा आहे. तर आजचा ब्लॉग स्टार्टपासून एंडपर्यंत नक्की बघा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनल नवीन असेल तर प्लीज माझ्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल बटन ऑलवरती सेट करून ठेवा, ताकी येणारे सर्व व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि मित्रांनो, आपल्याला आलेले आहे ट्रिप, ते पण एकदम पाट दुपारच्या टायमाला गरमीमध्ये, आणि गाडी लोड केलेली आहे, मार्बल आहे, मार्बल गाडीमध्ये. आता ती लोड करून आपल्याला जायची. तर चला, गाडी लोड केलेली आहे, आता डिझेल भरू आणि डिझेल भरून मग आपण जाऊ पुढं, खराडीला जायचं आहे आपल्याला. तर मित्रांनो, आपण आता पंपावर आलेलो आहे, इथं डिझेल फुल करू. इंडियन ऑइलचा पंप आहे आपल्या लोहागावमधला. तर मित्रांनो, आता फिनिक्स मॉलमध्ये आलेलो आहे. आता फिनिक्स मॉलमध्ये एंटर करतोय. तर इथून आपल्याला जायचं आहे यामाच्या शोरूमला. यामाच्या शोरूममध्ये तुम्हाला दाखवतो. आपल्या शरदचं काम आहे, ते आपला कॅमेरा परचेस करायचा आहे, ते आपण घेऊ. आता कसं वाटतं फिनिक्स मॉल बघा. तर मित्रांनो, आपण जे मसाज चेअर घेऊन जातो ना, तर बघा इथं तुम्हाला बघायला भेटेल मसाज चेअरची डिलिव्हरी. हे ह्यांची डिलिव्हरी असते आपल्याला, ह्यांची कामं असते. हा ना, इथं आपला माणूस आहे ना, इथं आपल्या माणसाला विचारू ना. तर मित्रांनो, आता नेक्स्ट डे शूट करतोय आणि आज आपल्याला आलं आहे शिफ्टिंगचं काम आणि आपल्याला एक पिकअप पण लागणार आहे, कारण आपल्या गाडीमध्ये मटेरियल तेवढं बसणार नाही आहे. तर एक पिकअप बुक करू आणि लेबर घेऊन जाऊ आणि पटदिशी सामान भरू. आपल्याला लोहागावमध्ये सामान भरून केसनंदला सोडायचं आहे. तर चला पटापट लवकर जाऊ आणि सामान भरून घेऊ, कारण याच्यामुळे टाईम जाणार आहे. तर शिफ्टिंगचं काम आहे, त्यामुळे आपलं 2 दिवसाचा खर्च सगळा निघून जाणार आहे. 2 दिवसाचा धंदा ह्या भाड्यामध्ये आपला मेकअप होऊन जाईल. तर चला पटापट जाऊ, तुम्हाला दाखवतो मटेरियल किती आहे काय वगैरे. चला.
तर मित्रांनो, गाडी खाली झालेली आहे कंप्लीट. आपले हे भाडं मारण्यासाठी आपल्याला 4 तास आपले गेलेले आहेत. तर 4 तासाच्या वरच गेलेले आहे, कारण सामान भरायचं, आणायचं, सोडायचं, वेडायचं म्हणजे टाईम जातो, वरती चढवायचं होतं. आणि आता आता मी मोकळा झालो, फ्री झालो आहे. तर आता वाघोलीमध्ये येऊन थांबलो आहे. तर मित्रांनो, आपल्याला पोर्टरवर एक बुकिंग आलेलं आहे, आणखी एक बुकिंग आहे, ते पण हाऊस शिफ्टिंगच आहे. तर पोर्टरवर आलेलं आहे. तुम्हाला मटेरियल दाखवतो काय नाही आणि रेटचा फरक पण तुम्हाला कळेल. तुम्हाला सांगतो किती भाडं काय ते. तर मित्रांनो, गाडी खाली झालेली आहे आणि आपल्याला परत आता दुसरं एक भाडं आलेलं आहे. ते आपल्याला पोरवाल रोडवरनं भरून लोगामधून कात्रजला घेऊन जायचं आहे. तर चला ते तर लोकेशनला पोचू. कस्टमर यायला लागलेत खाली. आल्याच्यानंतर त्यांना घेऊन जाऊन मटेरियल काय ते बघू, लोड करू आणि कात्रजला जाऊ. चला, लोडिंग चालू झालं मित्रांनो. एवढं सामान घेऊन जायचं आहे आपल्याला. तर मित्रांनो, गाडी लोडिंग झालेली आहे. आता फायनान्सच्या चौकामध्ये मस्तपैकी निरा घेतला, कारण लई दमलो होतो. म्हणलं निरा घ्यावा मस्तपैकी थंड. आणि आता निघू कात्रजसाठी डायरेक्ट. मला वाटतं 1-1.5 तास लागेल, कारण 5 वाजून गेलेले आहे. त्यामुळे ट्रॅफिकचं टायमिंग आपल्याला लागलेलं आहे. त्यामुळे बघू आता किती ट्रॅफिक लागतंय, काय लागतंय. आणि गाडी खाली झाल्यावर तिथनं काय भाडं लागतंय काय MTR लागतंय ते पण बघू. मस्त, चला.
In 200 meters, turn right onto Khashaba Jadhav Path, lane number 6.
तर मित्रांनो, आपलं कालचं एक बुकिंग झाली आणि आज शिफ्टिंगचं एक काम झालं. तर आपले 2 दिवसामध्ये फक्त आपल्याला 5,000 रुपयाचा इन्कम झालेला आहे. म्हणजे सगळा खर्च पकडून, तुमचं लेबर विबर, डिझेल बिझेल सगळं जाऊन. तर काय टेन्शन नाही. काल शरद आला होता, शरदचं पण काम होतं. त्याच्याबरोबर तिकडं फिनिक्स मॉलला गेलो, पुण्यामध्ये गेलो, त्यात टाईम गेला. काय टेन्शन नाही. तर चला मित्रांनो, आजचा ब्लॉग आपण इथंच एंड करू. भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. जर तुम्हाला आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनल माझा लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल बटन ऑलवरती सेट करून ठेवा, ताकी येणारे सर्व व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर चला मित्रांनो, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.